मंत्री महोदयांनी सुस्पष्ट उत्तर देत असताना आणि उत्तरामध्ये पण तुम्ही उल्लेख केलेला आहे, भारतामध्ये जमंतारा म्हणून घेऊन एक राज्य आहे उत्तर झारखंडच्या बाजूला, त्याच्यावरती एक वेब सिरीज पण आली आहे जमतारा. दुसरा जमतारा आपल्याकडे होऊ नये ही जी काळजी आतापासून आपण घेतात या गोष्टीचा आनंद आहे. पण हे करत असताना त्याला आपण फिशिंग म्हणतो, तर ह्याच्यामध्ये फिशिंग वेगळं आणि फिशिंग म्हणतो याला आपण. ह्याचा जो प्रमाण आपल्या राज्यामध्ये वाढण्याचा यासाठीच आहे, कारण फिनान्शियल कॅपिटल आपल्याकडे जास्त असल्यामुळे आणि त्यातून या गोष्टी होतात. एकच मंत्री महोदयांशी मताशी मी दुमत आहे की बाहेरून जरी हा सॉफ्टवेअर नेटवर्क हे होतं तरी देखील ते हॅकर्स आपल्या इकडचे पण आहे. तो डाटा पण देखील ऑनलाईन जेवढा असेल पण कोणाला स्पेसिफिकली करायचं नाही करायचं या गोष्टी पण आहे. एक काळ असा होता की या डिपार्टमेंटकडे सर्वांचाच साईड ट्रॅक होता, जे जे गव्हर्नमेंट आले त्याप्रमाणे. जसं सी पीची पोस्टिंग असली पाहिजे, आता तुम्हाला माहिती आहे की सी पी पोस्टिंगपेक्षा ई ओ डब्ल्यूची पोस्टिंग मोठी झालेली आहे. तशी भविष्यकाळामध्ये हे सायबर पण एक थोडा मोठा सेक्टर जाणार आहे. मला आवर्जून यशस्वी यादवचा उल्लेख करावा लागेल, कारण ते आय जी आहेत, अत्यंत चांगलं काम करणारा व्यक्ती आहे. मी यासाठी तुम्हाला उल्लेख करतो की त्यामध्ये जी भरती जी तुम्ही करणार आहात ही जर या ट्रेनिंगमध्ये लोक करणारी जर नसली आणि दुसऱ्या इतर डिपार्टमेंटमध्ये जसं साईड पोस्ट म्हणून घेऊन आपण जर याच्यामध्ये टाकलं तर मला असं वाटते तो तो हेतू साध्य होणार नाही. आणि मग तशातली नवीनहून भरती ज्यावेळी आपण करतात या स्पेसिफिक डिग्री किंवा होल्डर्स असलेल्या लोकांचा आपण करणार का? एथिकल हॅकर्सची पण आपल्याला गरज लागते. मला मुंबई देशामध्ये दहा हॅकर्स आहेत, त्यात ओंकार सोनावणे म्हणून पण एक पंधरा वर्षाचा मुलगा, आता त्याचं वय वाढलंय, तोही देखील देखील भारतामध्ये दहाच्या यादीमध्ये आहेत. असे हॅकर्स पण आपण ज्यावेळी आपण करतोय ते काय आपल्याकडे येतील असंच नाही, कारण ते उद्या नासामध्ये जाऊ शकतात किंवा कुठेही देखील त्यांना ऑपॉर्च्युनिटी आहे. पण अशाही एथिकल हॅकर्सना आपण डेप्युटेशनवरती घेऊन जसं आपण स्पोर्ट्स कोटा करतो तसं कोटा आपण काय करू शकतो का आणि त्या ह्यांना या सायबर क्राईमच्या ह्याच्यामध्ये आपण पुढे आणू शकतो का, असं दोन स्पेसिफिक प्रश्न.